शुभ सकाळ सर्वांना, कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा तुमचा माझा यूट्यूब चॅनल खूप खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर आता वाजले आहे साडेआठ. तरी मा मी मांडलेली आहे आरोहीसाठी चहा. काय ब्रश वगैरे झाला आहे आरोहीचा, आंघोळ पण झाले, तिनं माझ्यासोबतच आंघोळ केली आहे आरोहीने. माझी पण सकाळीच आंघोळ होऊन जाते, कारण की यायला बघावं लागतं, तर मला लवकरच आंघोळ करावं लागतं. मग रामले बघण्यासाठी कोणी नसते, तर मी सकाळीच आंघोळ करून घेते. रा आरोहीचे पप्पा राहिले तेव्हाच. तर आरोहीची आंघोळ झाली, बघू शकता आरोहीचे केस खुले खुले आहेत, कारण की तिने केस धुतले, तर तिचे केस ओले आहेत, तर तेल काही लावून दिलेले नाही, कारण की <laughs> ओले असल्यामुळे. मग वारल्यानंतर मी तिला तेल लावून देणार आहे. तर चाय मांडलेली आहे, चाय शिजून राहिलेला आहे. आज काही पोळ्या केली नाही, तर तिला आज तसंच देते. तर पूर्ण बघा शेवटपर्यंत व्हिडिओ, आणि जे न नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. हो ना कुठं?
मी गड्ड्याला डान्स खायचा.
हां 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 गुडगल आहे गुड्डन.
मी कोल्हे करतो खातो पटे पटे.
हम्म गुड स्वतःच नाही का स्वतःची तारीफ करते गुड्डन, हो ना गुड्डन? कोणी तारीफ नाही, मी स्वतःची स्वतःची स्वतः तारीफ करावं, हो ना?
नाही करत तारीख.
रामची तारीफ कोण करते? रामची तारीफ कोणीच नाही करत. राम मम्माचा लाड कर ना. ना काय? हम्म हम्म तर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा.
मम्मी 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 लाल केली मी ना.
हा राम राम उठ ना. बघू शकता मित्रांनो, तो का करतोय, लेटलेला आहे. खाली पण असाच झोपते कधी कधी. हा हा तर मी दुसरी बेडशीट टाकलेली आहे, कारण की ती किटलेली होती, ती धुवा धुण्यासाठी ती टाकलेली आहे. आणि दुसरी बेडशीट हातरलेली आहे मी. फॅन सुरू आहे तर त्याला चांगला वाटून राहिलेलं मस्तपैकी. वरतीच फॅन आहे तर दिवाणाच्या वरती. ए राम राम, मी चालली, बाय. राम मी चालली चालली, बाय बाय. आरोहीची तयारी करून द्यायची आहे, याची आंघोळ करून द्यायची आहे अजून. राम मी चालली. दरवाजा सात दरवाजा लावते किती बघ लावून राहिला तर टाकलो. उठ ना, झाली नाही झोप? झोप नाही झाली? आ मस्ती करायला पाहिजे हो ना. उठा उठा लवकर उठा उठा, मम्माला काम करायचंय. उठा उठा लवकर. हा किती पण व्यवस्थित लावा दिवा, किती पण व्यवस्थित ठेवा, पूर्ण करून ठेवते ती, कराकारच करून ठेवते पूर्ण. आता तर गुड्डन नाही बाहेर आहे, नाही तर ते राहिली तर ते तर कुठे कुठे करून हेच करून टाकते. का तू नाही केला तर मार भेटन, तू केला तर.
इथे फरशी पुसून झालेली आहे आणि रामचे कपडे काढून ठेवलेले आहे, कारण की पाणी मांडलं आहे आंघोळीसाठी केटलीमध्ये. जास्त गरम पाणी नाही, कोमट पाण्याने आंघोळ करून देते. आज दिवाना बसले पूर्ण इकर वाकर करून देते. गुड्डन खाली खाली खेळ, गुड्डन खाली खेळ ना. तर राम पण चढासाठी राहते. हाय फ्रेश फ्रेश राम, कसं वाटून राहील आंघोळ केला? छान फ्रेश फ्रेश वाटत आहे. ओ भूक लागली का मग? तोंड फाडून राहील म्हणजे ते का चार्जर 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 करू बोर्ड टाकून राहिला तो. हा काय झालं का? हा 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 बोट टाकू ते डोळे तू शेपटू दोघही बहीण भाऊ शेपटे. शेपटू कोण आहे? राम. हा केस कुल्ले कुल्ले. ये कुठून तयारी करायची, ये लवकर, अंगणवाडीत नेऊन द्यायचंय तुले. ये लवकर, मग कपडे धुवून आल्यानंतर तुला नेऊन देते अगोदर. मग कुठून मग कपडे दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे दे ना. टाकले तिकडे कुठं करतो पाहिजे बाबा का का आ गंदा आहेस तू, गंदा आहे राम, हो ना? हम्म काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करते मग त्याला बरोबर बोलता नाही. कधी कधी मम्मा म्हणते, कधी कधी पप्पा, बाबा. अगोदर प अगोदर बाबा. आपली लँग्वेज कोणती <laughs> याची लँग्वेज काही समजत नाही. बाबा बाबा लवकर ये कुठं.
इथे आता रामची आंघोळ झालेली आहे, तर मी त्याला आता तेल लावून देते. खोबऱ्याचं तेलच लावते मी सर्वांसाठी, तोच वापरते तेल. खोबऱ्याचं तेल म्हणजे चौघंजणं पण आम्ही खोबऱ्याचं तेलच लावते. मी कधी कधीच लावते, रोज नाही लावत तेल. आता मी आरोहीची तयारी करून देते. रामला खोबऱ्याचं तेल लावून झालेलं आहे, तर तो बाजूला बसलेला आहे, तो खेळून राहिला आहे. तर मी आरोहीची आता केस करून देते व्यवस्थितपणे. मी अगोदर तयारी करून देत नाही आरोहीची, कारण की ते अगोदर तयारी केला तर ते बरोबर अजून मातीत खेळते, अजून बिगडव बागडव करते. तर तयारी म्हणून मी वेळेवरच तयारी करून देते अंगणवाडीत जाण्याच्या थोडा पाच दहा मिनटं अगोदरच. तर आता तिची केस करून झालेले आहेत, पावडर पण लावून देते त्याला तिला. आरोहीची पण तयारी झालेली आहे. आता मी रामची तयारी करून देते. त्याला अगोदरच खोबऱ्याचं तेल लावून दिली होती केसाला, तर त्याचे कपडे घालायचे राहिले, तर त्याला पावडर गिन लावून कपडे घालून देते मी.
रामचे कपडे इथे घालून झालेले आहेत, तर त्याचा काजळ टिकला करून द्यायचा राहिला, तर मी त्याला आता टिकली लावून देते गालावरती आणि कपाळावरती. तर तो काही टिकली लावू देत नाही, खूप हलत राहते. तर मला ते कुंकवाचे डबे तोंडामध्ये टाकावं लागलं, तेव्हाच त्यांनी माझ्याकडे बघितलं, म्हणून ते व्यवस्थितपणे टिकली लावू दिलं. आता मी पावडर लावून घेते त्याला. खूप हलत राहते, आंघोळ करायला खूप आवडते त्याला, पण तयारी करायचा खूप त्याला कंटाळा येते, नुसतं हलत राहते तो. बघू शकता तुम्ही किती हलत राहते. तर काही पण सामान त्याच्यासमोर राहिलं तर काही इचक पाचक काही करत राहते तो.
बघ ना, हा काय बरं तयारी झाली आमच्या बाबाची. <laughs> होता काही वेळासाठी छान दिसते अवतार, मग काही अर्ध्या तासान पाल मग त्याचा अवतार कसा होऊन जाते, पूर्ण गरमीनं पूर्ण पसरून जाते खाजं. का करताय तू? ही तयारी झालेली आहे, त्याला आता आरोहीला नेऊन देते अंगणवाडीमध्ये. हो ना राम? अगोदर नेऊन दे मग झोपशील ना.
मी आरोहीला अंगणवाडीमध्ये नेऊन दिले आणि दिवाणावरती राम झोपलेला आहे, कारण की दिवाणावरती पडण्याची भीती असते, तर मी त्याला पाळण्यातच झोपवते. तर माझा इथे पाळणा टाकून झालेला आहे, तर मी त्याला पाळण्यामध्ये टाकून घेते, ठेवून घेते रामला आणि व्यवस्थितपणे बांधून घेते, कारण की बांधला नाही तर पडण्याची भीती असते. तर मी त्याला स्कार्फने नाही तर कोणत्या दुपट्ट्याने बांधून घेते मी. आरोहीला कसं दिवाणावरती झोपण्याची लहानपणापासूनच आदत होती, ती पाळण्यामध्ये झोपलीच नाही आरोही, पण याला पाळण्यावरती झोप लागते, रामला दिवाणावरती झोप नाही लागत. तर तो त्याच्यासाठीच ते पाळणा टाकलेला आहे मी. आणि पाळण्यात राहिला तर तो झोपते पण व्यवस्थित, झोप पण लागते. माझे कपडे धुवून झालेले आहे, तर मी आता पूजा करून घेते. आणि राम पण उठलेला आहे, तो पाळण्यामध्ये बसलेला आहे, बघून राहिला आहे माझ्याकडे. आणि आरोही पण अंगणवाडीमधून आलेली आहे, ते एकटीच आले, म्हणजे तिच्या जवळची एक, म्हणजे आमच्या घराजवळची एक मुलगी होती, तिच्यासोबतच येते ती. तर मी कधी कधी आणायलाही पण जाते तिला, तर ती आज एकटीच आलेली.
ठेवा लागत खिचडी. खिचडीचा डब्बा बाहेर ठेवला होता इथे. हा झोपून उठला, कपडे झाले आणि झोपूनच उठला राम. हो ना राम? बरं झालं लवकर कपडे धुवून घेतली तर.
मम्मी इथं लांब टाकते.
का का हो हो ठेवते.
इथं लांब.
आता जेवण करून घेऊ ना आपण, करून घेऊन जेवण.
मी गुडगल होतो मग मी गुडगल म्हणते ना, गोट आला पाहिजे आणि मग गुडगल.
हम्म मग आसू आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. भूक लागली, तोंड पाडून राहिला. हो, बाय बाय.